ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पंधरा जून रोजी सकाळी पनवेल शहरातील बेथ एल प्रार्थनालयात दोन अतिरेकी शिरल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली. यावेळी ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दल, वाहतूक police, Panvel police, dog squad, A T S, Q R T team यांच्या प्रयत्नाने यातील एका अतिरेक्याला ठार मारण्यात आले, तर दुसऱ्याला जिवंत पकडण्यात आले. हा mockdrill असल्याचे लक्षात येताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. टपाल नाका पनवेल येथील बेथ एल प्रार्थनालयात क्यू आर टीच्या पथकाने सर्चिंग ऑपरेशन केले. ऑपरेशन दरम्यान या ठिकाणी घुसलेल्या दोन शस्त्रधारी इसमांपैकी एकाला ठार मारण्यात आले, तर दुसऱ्याला जिवंत पकडण्यात आले. या इसमांची व प्रार्थना स्थळाची बी डी डी एस पथकाकडून तपासणी करण्यात आली. त्यांच्याकडे शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आला आहे. यात कोणीही जखमी झालेले नाही. या mockdrill दरम्यान पोलीस विभागाचे एकूण सात आणि सत्तावन्न अंमलदार सहभागी होते. या ठिकाणी अतिरेकी शिरल्याची माहिती जवळच्या नागरिकांना मिळाली. मात्र हा mockdrill असल्याचे लक्षात येताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.